परवा दिवशी होणाऱ्या gadhinglaj नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एक अपक्ष असे जे पॅनेल उभं राहिलेलं आहे, या पॅनेलचं चिन्ह घड्याळ आणि सिलेंडर आहे. फक्त एकाच प्रभागामध्ये सिलेंडर आहे, बाकीचं सर्व चिन्ह ठिकाणी घड्याळ आपल्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी त्यांना विजयी करावं अशी कळकळीची विनंती करण्यासाठी आज जी जाहीर सभा घेतलेली आहे, त्या जाहीर सभेला उपस्थित व्यासपीठावर उपस्थित असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरबतमठ, या ठिकाणी उपस्थित सर्व उमेदवार आणि इतक्या मोठ्या संख्येने आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते मंडळी हजर आहेत की एखाद्याचं नाव जरी राहिलं तर या निवडणुकीमध्ये मला फटका बसण्याची शक्यता आहे. म्हणून सर्व सन्माननीय व्यासपीठ, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, मतदार बंधू भगिनी, तरुण मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो, बंधूंनो, जवळजवळ चार वेळा विधानसभेमध्ये मी आपल्या विभागातून निवडून आलो. तीन चार नगरपालिकेच्या निवडणुका केल्या, परंतु आत्ताच्या या निवडणुकीमध्ये तुमचा प्रचंड प्रतिसाद पाहता अशा सभेला कधीच गर्दी कधी जमली नाही इतकी अलोट गर्दी आपण केलीत. यावरूनच येणाऱ्या दोन तारखेला आपण नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीची सत्ता आणल्याशिवाय राहणार नाही आणि सगळे निवड उमेदवार प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी आता कुठल्याही ज्योतिषाची आवश्यकता नाही. आज निर्णय घोषित झालेला आहे. तीन तारखेला आपण गुलाल उधळायचा आहे. बंधू भगिनींनो, गेले पंधरा वीस दिवस सातत्याने या शहरामध्ये कॉर्नर सभेच्या निमित्ताने असेल आणि आज या जाहीर प्रचंड आपल्या सांगता समारंभाच्या सभेच्या निमित्ताने असेल, इतका प्रचंड अलोट उत्साह होता नागरिकांच्या मध्ये. आपण केलेल्या कामाबद्दल लोकांच्या मध्ये इतकी जागरूकता होती आणि प्रचंड संताप आणि राग होता. अनेक वर्षे ज्या पक्षाच्या हातामध्ये सत्ता दिली त्यांनी या शहराचा विकास न करता शहराच्या विकासाचं वाटोळ करण्याचा प्रयत्न केला. हा राग आणि संताप सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये दिसत होता. म्हणून आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरबतमठांचं भाषण झालं. म्हणजे तुम्हाला काय वाटलं त्यांचं भाषण ऐकून?
मला वाटतंय दुसऱ्या उमेदवार टीका करण्यासाठी मी बोलत नाही, त्यांची आणि यांची जर इथं जर आपण दोघांची जुगलबंदी लावली असती तर निकाल आजच झाला असता.
बोलतच नाही. सभागृहाचा अनुभव आहे. एकदाही बाईट ऐकले का विचारा साहेब.
म्हणजे इतका धार्मिक, आध्यात्मिक, प्रामाणिक आणि निर्व्यसनी अंडरलाईन असा नगराध्यक्षाचा उमेदवार मिळालेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी आजपर्यंत शिवपूजा केली, उद्या तुम्ही संधी दिली तर मी जनतेची पूजा करणार आहे. किती विचार महान होते. त्यांना कधीच संधी मिळाली नाही राजकारणाची, समाजकारणाची. पण एक तळमळ होती समाजकारणाची. त्यासाठी रक्तपेढीचा विषय त्यांनी काढला, ॲम्ब्युलन्सचा विषय काढला, झाडं जगवा झाडं जगवा वाचवा, पर्यावरणाचा विषय काढला. आणि मला खात्री आहे की तुम्ही एक संधी जर आम्हाला दिली आणि महेश तुरबतमठांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका, जे नगराध्यक्ष घाळी साहेबांनी या शहरामध्ये काम केलं त्याच्यापेक्षा चांगलं काम, घाळी साहेबांची आठवण येणारं काम महेश तुरबतमठ केल्याशिवाय राहणार नाहीत आणि या शहराचा विकास प्रचंड केल्याशिवाय राहणार नाहीत. अतिशय प्रामाणिकपणानं करतील, पारदर्शीपणानं करतील, की ते एक विशिष्ट अध्यात्म घेऊन ते पुढे जात आहेत आणि ते पूर्णपणानं जनतेशी समरस होतील. बंधू भगिनींनो, आपण अनेक वर्ष एका पक्षाच्या हातामध्ये सत्ता दिली, ना त्याची केंद्रामध्ये सत्ता होती ना राज्यामध्ये सत्ता होती, कुठल्याही प्रकारचा निधी त्यांचा आला नाही. फक्त भावनेचा खेळ करून त्यांनी सत्ता मिळवल्या. परंतु या कार्यकाळात झालं नेमकं काय की ज्या प्रमुख आपल्या शहराची जी भूक होती ती कधीच झाली नाही. अक्षरशः थैलीशाही आणि टक्केवारीचं काम करून त्यांनी या सत्तेचा उपयोग केला आणि अनेक विकास कामं या शहरामध्ये प्रलंबित राहिलेली आहेत. बंधूंनो, आपल्याला माहिती असेल, अनेक वेळा या विभागाचा आमदार म्हणून मी प्रचंड निधी त्यांना देण्याचा प्रयत्न केला, परंतु या शहरामध्ये एकही वैशिष्ट्यपूर्ण काम त्यांना करता आलं नाही. त्यांच्या दुर्दैवानं आणि आमच्या सुदैवानं साडेचार वर्षापूर्वी प्रशासकीय राजवट आली. बंधूंनो, मी परमेश्वराचे आभार मानेन, जो सव्वाशे ते दीडशे कोटीचा निधी मला या शहराला देता आला आणि जी आज चांगली कामं झालेली दिसत आहेत, मग आज शहरातील रस्ते जे चांगले दिसत आहेत त्या निधीचं फलित आहे. बंधू, सगळ्या समाजाच्या आपण सामाजिक सभागृहाला निधी दिला, अनेक समाजाचे सर्व धर्मियांचे देवालयाचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. बंधू, सगळ्या समाजाला, मग त्यामध्ये लिंगायत समाजाच्या दफनभूमीला निधी देता आला, आपल्याला मुस्लिम समाजाच्या दफनभूमीला निधी देता आला आणि हिंदू समाजाची स्मशानभूमी अशी आपण बनवली. मी त्या नदी वेसला प्रचारला गेलो, एक ज्येष्ठ नागरिक म्हणाले, साहेब ज्यावेळा या नदीकडला बांधकाम सुरू झालं तर मग मी म्हणालो की साहेब हे कसलं मंगल कार्य बांधालेत, म्हणजे इतकं सुंदर हे आपण स्मशानभूमी बांधलेली आहे.
बंधूंनो, अनेक वैशिष्ट्यपूर्ण कामं आपण या शहरामध्ये केली. आपलं शहर हे फुटबॉल वेडांचं शहर आहे. एम आर हायस्कूलला होणारे फुटबॉलचे मॅचेस इतकी गर्दी व्हायची की त्याला बसण्यासाठी आपण प्रेक्षक घर केलं. आणि वडरग्याला राज्याचा ग्रामविकास मंत्री म्हणून पंचवीस एकरावर आपण एक सुंदर स्टेडियम उभारण्याचं स्वप्न रचलं. पाच कोटी रुपये खर्च खर्च केलेले आहेत. सागवान झाडं तोडायला थोडी अडचण आहे. एकशे एकोणसत्तर झाडाच्या वर आपल्याला तोडता येत नाही, ती झाडं आम्हाला लावावी लागतात आणि मग तोडावी लागतात. एक अजून चार पाच महिन्याचा कालावधी जाईल. मी त्या ठिकाणी तुम्ही जर संधी मला दिली तर पन्नास कोटीचं स्टेडियम उभा केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी वन डेच्या मॅचेस होतील आणि चांगले फुटबॉलचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सामने होतील. असं नाईट लाईटचं सुद्धा ती क्रीडांगणावर व्यवस्था करून सुसज्ज क्रीडांगण करू. वडरगे रोडला ते बसण्याचं जे प्रेक्षकगृह होईल त्याचे आपण गाळे करू, त्यातून उत्पन्न मिळवून त्याचा मेंटेनन्स करू. म्हणून आज मला अभिमान आहे की रोज सकाळी शेकडो तरुण तिथं रनिंगला जात आहेत, अनेक ज्येष्ठ नागरिक फिरायला जात आहेत, तर रस्त्यावर जाण्यास धोक्यात आहे त्या ज्येष्ठ नागरिकांना. आणि मला या काळात दहा पंधरा तरुणांचा सत्कार करण्याची संधी मिळाली का, तर ते म्हणाले की साहेब त्या ग्राउंडवर आम्हाला रनिंग करता आलं, आम्हाला व्यायाम करता आला, आमचं फिजिकल फिटनेस चांगला झाला, आमची पोलीसमध्ये भरती झाली, आमची एस आर पीत भरती झाली, अशा मुलांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली. तुम्ही ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. म्हणून ही कामं आपण केली. तुम्हाला माहिती असेल की या निधीमधून मेटाचा मार्ग, धबधबा मार्ग, त्यानंतर ते मेंढोले वसाहत कधी रस्ते झाले होते. आपले जे अनेक कॉलन्या आहेत त्याचे रस्त्याचं काम झालं. मी काय शंभर टक्के काम झालं असं म्हणणार नाही, पण तुम्ही सत्ताच आम्हाला कधी दिली नाही. एकदा दिली होती, काटावर आठ का नऊ झाले होते आणि त्यात त्या नगराध्यक्षाचे उमेदवार राहिलेत बघा, तेच गेले गुरु तुझ्या नेत्यामुळं. <laughs> पण त्यावेळी गेली. त्यामुळे आम्हाला पूर्णपणानं बहुमत आम्हाला मिळालं नाही. म्हणून एक संधी द्या. अनेक स्वप्न आहे आम्हाला की हे gadhinglaj शहर या राष्ट्राच्या नकाशावर मी आणल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास तुम्हाला देण्यासाठी आज आलेला आहे. काय मूलभूत प्रश्न आपले राहिलेले आहेत? आपल्या शहरामध्ये आपल्याला आता अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याची अवस्था व्यवस्था करण्याची गरज आहे. हे सगळं सांडपाणी शंभर वर्षाचा प्रश्न मिटेल, गटरी बंद होतील आणि हे आपल्याला एस टी पी प्लॅन्टद्वारे प्रोसेस करून पाणी नदीत सोडावं लागेल. तुमच्या पाण्याचा खेड्यांना किती त्रास होते माहिती आहे तुम्हाला? अनेक नागरिक माझ्याकडे अडचणी घेऊन येत आहेत, म्हणून त्यांचा त्रास करायचा असेल ते पाणी ते प्रोसेस करून सोडलं पाहिजे. आपल्या गावात गरिबांना घर बांधायला जागा नाही, आपण या डीपी प्लॅनमध्ये राजीव खनगावे, किरण कदम इथं उपस्थित आहेत, नरेंद्र भद्रापूर इथं उपस्थित आहेत, सर्व आमचे गुंड्या पाटील आहे, यांना मुंबईला घेऊन गेलो. पाच एकर जमीन शासकीय कृषी विभागाची आपण आरक्षण टाकलं. आता तीन हजार घरं आपण गरिबांना बांधून देणार आहोत. म्हणून अनेक या वर्ष शहरामध्ये ही नागरिक राहत आहेत, ह्यांना स्वतःचं हक्काचं छत नाही, ह्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही. म्हणून काय परिस्थिती झाली आज माहिती आहे लोकांची. अनेक घरामध्ये कुटुंब वाढली, दोन भाऊ होते, चार भाऊ झाले, चारचे आठ झाले, आठाचे सोळा झाले, त्यांची मुलं बाळं झाली, मुलं बाळं वयात आली. मग राहायचं कसं त्या घरात? तीनशे स्क्वेअर फीटापेक्षा जास्त जागा तर त्या कुटुंबाला राहायला जागा नाही. अनेक जण पडद्या लावून कापडाच्या जीवन जगतायत, आपलं लज्जा रक्षण करतायत. म्हणून आम्ही kagal शहरामध्ये तीन हजार घरं बांधली, तीनशे स्क्वेअर फुटचं घर एका कुटुंबाला आपण देण्याचा प्रयत्न केला आणि राहिलेल्या सगळ्या भावांना आम्ही ती घरकुलं दिली. बंधून घरकुल अशी दर्जेदार बांधली. तुम्ही कधीतरी या कागलला बघायला ती की बंधूनो कमोडचा संडास जर बांधून दिला तर मी सुद्धा राहायला जाईन, इतका चांगले सुंदर घरं त्या ठिकाणी आपण साकारली. तीन हजार रमाईची अनुदान किती दिलं? अकराशे रमाईचे अनुदान लाभार्थी या kagal शहरामध्ये आम्ही तयार केले. राज्यात सर्वात जास्त रमाईचं अनुदान या kagal शहरामध्ये मिळालं. बंधूनो, तो गौंडी असतो, सेंट्रिंगवाला असतो, कष्ट करणारा माणूस असतो, स्वतःचे पैसे लावतो, स्वतःचा घाम रक्त लावतो आणि घर बांधल्यानंतर उद्घाटनाला गेल्यानंतर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला मान ताट होते. ती त्याची पत्नी बर्शन कट्ट्यावर जेवण करते, त्याची मुलं त्या डायनिंग टेबलवर नवरा आणि मुलं जेवतायत, टीव्ही बघत बसतायत, अभ्यास करतायत. फक्त घर होत नाही, ते सिमेंट आणि वाळूचं घर नाही होत, तर तिथं पवित्रता येते, तिथं सुरक्षितता येते आणि मुलं चांगली वळणाला लागतात आणि स्वतः अभिमानानं माझं हे घर आहे म्हणून सांगणारा आमचा लाभार्थी तयार होतो. म्हणून हे स्वप्न आपल्याला पुरं करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तीन हजार लोकांना आपण हे घरकुलं देण्याशिवाय राहणार नाही. आपण अनेक वैशिष्ट्यपूर्ण कामं करणार आहोत. gadhinglaj शहरामध्ये काय काम आहे म्हणून आज कागलमध्ये आपण असं पर्यटन क्षेत्र केलेलं आहे. बारा महिने धबधबा कुठं आहे का देशात? बारा महिने धबधबा तुम्ही जाऊन बघून या, मी तुम्हाला एसट्या देतो. तिथं म्युझिक फाउंटन आहे, तिथं दुबईच्या धर्तीवर सगळं म्युझिक हे आहे, बोटिंग आहे, हाऊस बोट आहे, बंधून पार्ट्या करण्यासाठी बोट आहे, अनेक तिथं व्यवस्था आम्ही केलेली आहे. खरंच एकदा जाऊन या बंधूंनो, हजारो लोक तिथं बघायला येतात, हजारो. नगरपालिकेने विकसित केलेल्या एक पर्यटन केंद्रामध्ये राज्याचे हजारो लोक जर येत असतील तर या gadhinglaj शहरामध्ये काय होईल? कधी संधी तर देऊन बघा. अनेक वेळा फसत गेला, गोड बोलल्यावर फसत गेला, मासूम चेहऱ्याकडे बघून फसत गेला, कधी भीती आल्यामुळं भीती भ्याला. तसं करू नका बंधूंनो, एक संधी द्या.
मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं की या शहराचा कायापालट मला करायचा आहे. मी तुम्हाला एकच सांगेन, जी एक गोष्टी आता मी सांगितलेली आहे त्यापासून मी कधी बाजूला जाणार नाही. ही संधी जर आपण दिलीत, नगराध्यक्षांनी सगळे नगरसेवक देऊन तरी बघा एकदा, हे gadhinglaj शहर कुठेच्या कुठे मी पोचवल्याशिवाय आम्ही पोचवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास देण्यासाठी ही सभा आपण घेतलेली आहे. बंधूंनो, हे नगरपालिका आमचे नगरसेवक नगराध्यक्ष हे तर विकास करतीलच, परंतु त्याबरोबर आम्ही वसा घेतलेला आहे गरीब सामान्य माणसाच्या जीवनात बदल घडवायचा, तरुण मुलांना हाताला काम लावायचा. म्हणून हे वन प्रत वन प्रत आम्ही पत्करलेला आहे. आमची समाजसेवा हे आमचं ऐंशी टक्के राजकारण आहे. बंधूंनो, आपल्याला माहिती नसेल, ज्याचा उल्लेख मी अनेक ठिकाणी केला, या सगळ्या गरिबांच्या योजना या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांनी राबवलेल्या आहेत. कधी होतं हे संजय गांधी निराधार योजना या शहरामध्ये? कधी होतं मोफत तांदूळ आणि गहू देण्याची योजना? कुठं होती ती बांधकाम कामगाराची योजना? कुठं होतं मोफत ऑपरेशन आणि कुठं होते मोफत उपचार? म्हणून हे सगळ्या योजना तुम्ही मला संधी दिली आमदार होण्याची, मला मंत्री होण्याची संधी मला मिळाली आणि गेल्या अठरा वीस वर्षात ज्या ज्या संध्या मला मिळाल्या त्या सामान्य माणसाला मी कधी नजरेआड केलं नाही, गरीबाला कधी नजरेआड केलं नाही. मला मिळालं विशेष सहाय्य खातं, संजय गांधी निराधार योजनेचं खातं होतं. म्हणून विधवा भगिनी मेल्याबरोबर, नवरा मेल्याबरोबर त्याचा सर्टिफिकेट आणलं तर पेन्शन देणारा कायदा राज्यामध्ये मी आणलेला होता. म्हणून परित्यक्ता भगिनी पहिल्या योजनेमध्ये सोडचिठ्ठी कोर्टात आणायची होती, तुम्ही कायदा बदलला. कुठल्याही गावातल्या प्रमुख माणसाने लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्ता नवऱ्यानं सोडलेली आहे, तिला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आला. पासष्ट वर्षाचे आई वडील ज्यांना मुलं बघत नाहीत, सुना पोटाला घालत नाही, औषधाला पैसे मिळत नाहीत, काय करायचं बिचाऱ्यांनी? महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे पासष्ट वर्षाच्या आईला आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या वडिलाला एकत्रित पेन्शन देणारी योजना या देशा राज्यामध्ये मी आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यभर माझं नाव श्रावणबाळ पडलं. बंधूंनो, विधी न्याय खात्याची जबाबदारी आली. बंधूंनो, त्यात पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्याने नव्वद टक्के पैसे घ्यायचे आणि दहा टक्के मोफत उपचार करायचा याचा कायदा होता. त्यांना शेकडो कोटीच्या सवलती दिल्या होत्या. हे उद्योगपती जे मोठ्या डॉक्टरचे दवाखाने होते, एकही दवाखाना या गरिबांच्यावर उपचार करत होता. काय अपेक्षा सरकारने केली होती की एवढ्या सवलती देऊन तुम्ही एवढे लोक गरिबांच्यावर उपचार करा. एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला आणि त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, लाखो रुपये एका वेळेला लागतात. ही गरीब माणसं आणणार कुठनं? घरं दारं सोनं नाणं विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुनी होत नाही. अनेक वेळा आपण बघितलं, माणूस मेला तर डॉक्टरनं बिल भरलं नाही म्हणून प्रेत सोडलं नाही. म्हणून मी कायदा आणला. ज्या शेकडो कोटीच्या सवलती घेऊन दवाखाने आपल्या सवलती घेत आहेत आणि एकाही गरिबावर उपचार करत नाहीत त्यांना सहा महिन्याची सक्त शिक्षा आणि पन्नास रुपये दंड करणारा कायदा राज्यामध्ये मी आणला. आणि गेल्या अठरा वर्षामध्ये लाखो लोकांची ऑपरेशन मोफत व्हायला लागली.
काळभैरीच्या कृपेनं तुम्हाला कोणाला रोग होऊ नये मी अशी प्रार्थना करेन. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या मुंबईच्या दवाखान्यामध्ये मी तुम्हाला मोफत ऑपरेशन करून तुम्हाला सुखरूप गावात आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावांना उचललेली आहे. बंधूंनो, यासाठी मी मुंबईमध्ये राहण्याची व्यवस्था केलेली आहे. दररोज चौदा पंधरा लोक मी फाउंडेशनच्या पगारावर मी ठेवलेले आहेत आणि बंधूंनो, या सगळ्यांची सेवा मी प्रामाणिकपणाने करतोय. आता युती शासनाने चांगला निर्णय घेतला की दीड लाख रुपयाची महात्मा फुले जीवनदायी योजना आता पाच लाख रुपयाची केलेली आहे. आयुष्यमान भारत पाच लाखाची आहे. gadhinglajमध्ये, kolhapurमध्ये सगळ्या दवाखान्यामध्ये याची अंमलबजावणी होते. आता हृदयविकार आणि छोट्या मोठ्या आजारासाठी आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही, या ठिकाणीच आम्ही उपचाराची अंमलबजावणी करून देतोय. बंधू, वैद्यकीय क्षेत्रात एक अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपण केला. बंधू, कामगार खातं माझ्याकडे आलं. कामगार खात्यामध्ये अनेक चांगले निर्णय मी घेतले, परंतु बांधकाम कामगार मंडळ स्थापन करण्याचं भाग्य मला लाभलं. बंधूंनो, देशा राज्याच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. दहा लाखापेक्षा जास्त असलेल्या खाजगी आणि सरकारी बांधकामाला, म्हणजे घरं असतील, बंगले असतील, रस्ते असतील, कालवे, धरणं, मेट्रो ट्रेन याला एक टक्का सेस त्या कंत्राटदारांना बसण्याची सक्ती मी कायद्यानं केली. आणि या खात्याचा मंत्री होतो त्याला सहा हजार कोटी रुपये जमलेले होते, आता चौदा हजार कोटी रुपये जमलेले आहेत. हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे नॅशनलाइज बँकेत ठेवायचं असल्यामुळे सहा सात टक्के व्याज मिळतंय. कामं प्रचंड चालू असल्यामुळं दोन तीनशे कोटी पुन्हा महिन्याला शेष गोळा होतो. आणि बंधूंनो, या मोठ्या रकमेमधून या बांधकाम कामगारांच्या जीवनाचं कोट कल्याण करणाऱ्या योजना आपण आणल्या. एकवीस कामगारांचा समावेश केला. गौंडी, सिंटरिंगवाला, काच बसवणारा, फरशी बसवणारा, लादी बसवणारा, वाळू काढणारा, कुंभार, कौल कौल करणारा, दगड फोडणारा बडर, रोजगार हमीवर काम करणारा, धरणावर काम करणारा, कालव्यावर काम करणारा, या सगळ्यांचा समावेश केला. ऑनलाईन योजना केली. नोंदीत झाल्याबरोबर आपण दोन पेट्या दिल्या होत्या. तुम्हाला गणीला अनेक लोकांना मिळाल्या असतील त्या. त्यानंतर आपण लग्नाला, एका लग्नाला एकवीस हजार रुपये मंडळ ऑनलाईन देते. गरोदर असेल पत्नी त्याची तर नैसर्गिक बाळंतपणासाठी पंधरा हजार ऑनलाईन आपण देतो. सिजरिंगसाठी एकवीस हजार हे मंडळ देते. मुलं झाली तर पहिली ते सातवीला अडीच हजार मुला मुलीला, आठवी ते दहावीला पाच हजार मुला मुलीला, अकरावी ते बारावीला पंधरा हजार मुला मुलीला, कॉलेजला वीस हजार मुला मुलीला आणि एम बी बी एसला ॲडमिशन घेतलं की एक लाख साठ हजार मुला मुलीला आणि कुठल्याही डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं की साठ हजार मुला मुलीला आपण शिष्यवृत्ती देतो. या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आमचे अमर मांगले आणि सगळ्या गुंडू पाटील, किरण कदम, आमचे सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांनी ही योजना प्रभावीपणाने राबवली. आणि मी सहज चौकशी केली किती शिष्यवृत्ती जमा झाली माझ्या kagal vidhansabha मतदारसंघात एकोणनव्वद कोटी रुपयाची शिष्यवृत्ती आमची जमा झालेली होती.
बंधू भगिनींनो, कामावरून अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला. नैसर्गिकरित्या कशाने मृत्यू झाला, मग हार्ट होईल, कॅन्सर होईल, कशाने, दोन लाख रुपये त्याच्या वारसाला. दोन्हीमुळे मृत्यू झाल्या त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला पाच वर्षे पेन्शन हे मंडळ देते. एका लग्नाला मुलीच्या एकावन्न हजार रुपये देते. शहरात घर बांधायला अडीच लाख, ग्रामीण भागामध्ये दोन लाख, हे सगळे देते. मग माझ्या मनामध्ये आलं की हे बांधकाम कामगार दुपारी ताजं जेवत नाहीत, शिळं अन्न खातात, त्यांना ताजं अन्न द्यावं म्हणून मध्यान्ह भोजनाची योजना मी आणली. कॉन्ट्रॅक्टरने सेंटर किचनमध्ये शिजवायचं आणि ते नेऊन साईटवर वाढायचं, ते होतं शाकाहारी. आमचे कामगार बहुतांशी खाटकूट खाणारे, ते जेवण असंच राहायला लागलं, आंबायला लागलं, कॉन्ट्रॅक्टर तेच वाढायला लागलं आणि त्यामुळं आमची बदनामी व्हायला लागली. म्हणून आम्ही बंद केलं आणि आम्ही सुरू केलं तीस प्युअर स्टेनलेस स्टीलच्या भांड्याचे सेट लग्नाला रुखवत देतात तसं. कितीतरी लोकांना भांड्याचे सेट मिळाले, दोन दोन तीन तीन. आपण कशातही हातचं राखून ठेवलं नाही. गरिबाला द्यायचं तर जप्पर फाडके. आणि म्हणून या वैद्यकीय शिक्षण खात्याची जबाबदारी माझ्या आली. आपलं शंभर कॉटचं हॉस्पिटल दोनशे कॉटचं मी केलं. करोनाचा काळाचा फायदा घेतला आणि शंभर कॉट फील्ड हॉस्पिटलमध्ये तर बांधले. तिथं आपण एक्सरे आणि सिटी स्कॅन आपण मोफत सुरू केला, I C यूची व्यवस्था केली. म्हणून याच्याहीपेक्षा जास्त काम मला करायचं आहे. kolhapur चं सी पी आर आणि शेंडा पार्क कधी जाऊन या. मी आज सगळं सांगून तुम्हाला वेळ घेणार नाही. म्हणून ते जुनं हॉस्पिटल आता काय झालंय बघा. त्या शेंडा पार्कमध्ये कशी व्यवस्था, नवीन अकराशे बेडचं हॉस्पिटल कसं सुरू केलंय बघा. एखादा मंत्री तळमळीनं प्रामाणिकपणानं तुम्ही संधी दिल्यानंतर काय काम करू शकतो हे बंधून तुम्हाला ते दिसून येईल. म्हणून जी जी संधी मला मिळाली त्यात अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि आमचे कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या योजना घराघरात राबवण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. म्हणजे नगरसेवक फक्त नगरसेवक होऊन रस्ता आणि गटर करणार नाही. रस्ता आणि गटर केली की पाच वर्षांनी ते उकडणार, पुन्हा काम करायला लागलं. परंतु हे गरिबाचं जे काम आहे, त्याचं जीवनमध्ये उभा करण्याचं जे काम आहे, मुलांना नोकऱ्या लावायचं जे काम आहे ते फार महत्त्वपूर्ण आहे. म्हणून आमचे नगरसेवक नुसते नगरसेवक राहणार नाही तर तुमचे ते सेवक राहतील. तुम्हाला कळ आली, ठेच लागली की त्यांना कळ येईल. तुमचं सुख आणि तुमचं दुःख हे आमच्या नगरसेवकांचं सुख आणि दुःख असेल. म्हणून ह्यासाठी राजकारण, राजकारण समाजकारण करायचं कशासाठी? आपल्या ज्या जनतेनं आपल्यावर भरोसा ठेवला त्यांचं कल्याण करण्यासाठी. विकासाची कामं तर होतच राहतील, ती तर जबाबदारीच आहे. आणि म्हणून हे गड gadhinglaj शहर सर्वांग सुंदर करण्यासाठी, तुमच्या जीवनात बदल करण्यासाठी, तुमच्या मुलांच्या हाताला काम लावण्यासाठी एक संधी आम्हाला द्या. हे gadhinglaj शहराचा तर कायापालट आम्ही करूच, पण तो स्वर्ग केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. म्हणून अजून kagalची आमची जाहीर सभा अजून शेवटची माझी व्हायची आहे. आज सकाळी ajara, chandgad, मुरगुड, gadhinglaj आणि kagal सकाळी आता एवढ्या सभा होणार आहेत. उद्या प्रचार बंद होणार होता, परंतु उद्या प्रचार सुरू राहिलेला आहे आणि उद्या मी जयसिंगपूर, कुरुंदवाड आणि शिरोळला जाणार आहे.
ओळख करून.
पाठ आहे त्याच्यात
नाही नाही, तरी सुद्धा एकदा उभारून नमस्कार करतो. यादी समोर आहे.
उद्या कुठं आहे यादी?
हा, यादी समोरच आहे.
तर मी उमेदवारांची ओळख करून देतो. आता तुम्हाला आहेच सगळ्यांना. तर आता अनेक दिवस तुमच्याबरोबर ते आलेले आहेत. आता दोन दिवस राहिले, परवा दिवशी आहे. आता रात्र वैर्याची आहे, जागा राहा. आता गुलाबराव पाटील जे म्हणाले तसं मी काय म्हणणार नाही, खाट घालून झोपा काय काय म्हणाले ते, मी काय ते म्हणणार नाही. परंतु आपल्या शहरामध्ये भावनिक होऊ नका, फसू नका चेहऱ्याकडे बघून. संधी अनेक वर्ष तुम्ही दिलेली आहे, शहराचं वाटोळ झालेलं आहे. आता आपण संधी द्या. ज्यांनी वीस वर्ष काम चांगलं केलेलं आहे त्या हसन मुश्रीफच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा नगराध्यक्ष बघा की अस्सल कशी सोनं निघालं आमचं. मला आता कोण मगाशी विचारत होता, ह्यो हिरा कुठं शोधून काढला? म्हटलं हिरा म्हटलं महाराजांनी, बसवेश्वर महाराजांनी पाठवला आमच्याकडे. इतका उत्कृष्ट आपला एखादा म्हणजे राजकारणामध्ये राहून सुद्धा असा माणूस आपल्यात आध्यात्मिक येऊ शकतो आणि आपलं प्रेम मिळवू शकतो, हे यावरनं दिसून येईल. मी त्या उमेदवारावर टीका करणार नाही. मी निर्व्यसनी म्हटलं माझ्यावर टीका होती सारखी, अंडरलाईन म्हणतो ते, मला मी टीका करणार नाही. आमचा उमेदवार कसा चांगला आहे हा सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरबतमठ आपल्या समोर, त्यांनी काय नतमस्तकच झालेले आहेत मगाशी. नंतर प्रभाग एक मीनाक्षी दीपक कुराडे वहिनी, वर नमस्कार करा. किरण धोंडीराम कदम हे तर आमचे भीष्माचार्य आहेत. संतोष प्रभाग दोन संतोष अण्णासाहेब चिकोडे, अरुणा विकास कोलते. प्रभाग क्रमांक तीन सुजाता मन संतोष मांगले यांची निवडणूक उद्याची थांबलेली आहे. आता काय झालंय, चंद्रकांत सावंत साहेब भाजपचे सरचिटणीस, खरं सध्या ते आता आमचा प्रचार करतायत. ते गेले होते कोर्टात, त्यांनी अपील केलं होतं आणि अपील फेटाळल्यानंतर तीन दिवस उमेदवारी अर्ज परत घेण्यासाठी मुदत द्यायला पाहिजे होती, ती न दिल्यामुळं चंद्रकांत सावंतांनी अर्ज परत घेतला. परंतु सगळ्या उमेदवारी समजा आता उद्या आमचे एक सगळे जे सगळे आले नगरात निवडून आला तर ते कदाचित ते उलटे राहिलेले त्या परत सुद्धा घेतले आणि बिनविरोध होईल आमची. बहुतेक हे बहुतेक यांच्या नशिबात असावं बिनविरोध व्हायचं, म्हणून निवडणूक थांबलेली आहे. म्हणजे उद्या आपल्याला त्या प्रभागामध्ये अमर मारुती मांगले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
मला वाटते उद्या अमर या प्रभागामध्ये अमर मांगलेचं एक घड्याळ आणि महेश तुरबतमठ एक घड्याळ, दोनच चिन्ह मारायचे आहेत आणि तिसरं चिन्ह नंतर बिनविरोध झालं तर नाही. सुरेखा प्रभाग क्रमांक चार सुरेखा अनिल गायकवाड, रश्मीराज शामराव देसाई. प्रभाग पाच स्नेहा संजय पाटील, प्राध्यापक विरुद्ध प्राध्यापक. राहुल सुभाष शिरकोळे. प्रभाग सहा बसवराज शिवाजी खनगावे, हा डाण्यावाघ. प्रणाली प्रवीण देसाई देवार्डे. सौभाग्यवती रुपाली उदय परीट, प्रभाग क्रमांक सात. श्री नरेंद्र जगदेव भद्रापुरे, जो गडी भारीच आहे. प्रभाग क्रमांक आठ महेश रमेश सलवादे, मूर्ती लहान कीर्ती महान. सौभाग्यवती शबनम अल्ताफ सय्यद. एखादी अल्पसंख्याक स्त्री सुद्धा marathi किती शुद्ध बोलू शकते हे शबनम ताईने आपल्या समोर दाखवलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करत त्यांनी भाषण केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. प्रभाग क्रमांक नऊ रामगोंडा उर्फ गुंडू अप्पासाहेब पाटील. आता यांची काय भानगड झाली, यांनी काल सभा मोठी घेतली होती, त्यामुळे ह्या सभेला कुठे यायचं म्हणून थांबले होते. मी बोलल्यावर तंबे दिल्यावर आले, त्यांचा मी आभारी आहे. दर्शना चंद्रकांत कुंभार, प्रभाग दहा विठ्ठल निंगाप्पा भमानगोळ, हे सुद्धा भारतीय जनता पक्षात होते. त्यांनी राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये प्रवेश करून तिकीट घेतलं. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे, त्यांचा आणि गायकवाड वहिनींचा. आरती अण्णासाहेब देवगोंडा, काल प्रभागात मी गेलो होतो. उदय मनोहर परीट, डबल लॉटरी लागलेली आहे. आणि स्वाती नागेश चौगुले, प्रभाग अकरा, यांचं मात्र सिलेंड गॅस सिलेंडर चिन्ह आहे. येणाऱ्या या परवा दिवशी कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका.
काही द्या, दिलं तरी घ्या, खरं घड्याळाच्या चिन्हासमोरचंच बटन दाबा आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्या, एवढी विनंती करतो. आणि मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात. सगळ्या प्रभागातील कॉर्नर सभेला सुद्धा प्रचंड प्रतिसाद दिलात. मला वाटते आता या निवडणुकीमध्ये तीन तारखेला गुलाल उधळायचं तेवढं शिल्लक राहिलेलं आहे. मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानतो, आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.